नमस्कार, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. तर तुमच्या इकडं पावसाचं वातावरण कसं आहे कमेंटमध्ये जरूर सांगा, कारण आमच्या इकडं तर भरपूर पाऊस चाललेला आहे. हे बघा, सगळा चिखल चिखल झालेला आहे, सगळे भरले. मी इकडं आले होते घरामागं जरा, इथं चालले गवत काढायचं, लय राडा झाला होता इथं. हे बघा, सगळं गवत काढायचं चाललंय, म्हणजे औषध मारायचे त्याच्यावरती. थोड्या गवताला मग पटकन जळल, एवढं गवत काय जळलं नसतं, म्हणून ते गवत चाललंय काढायचं सकाळपासून. हा बोल की. तर बघा, भरपूर इकडं पाऊस झाला आहे. तुमच्या इकडं पण झाला असेल पाऊस, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आता मला वाटतं एक 4-5 दिवसातून आपला येत असेल, है ना? काय माहिती व्हिडिओची तुम्ही वाट बघता का नाही, बघितला का नाही आपला पहिला पण व्हिडिओ, कमेंटमध्ये सांगा बघितला असेल तर. आणि पिल्लू माझा आजारी असल्यामुळं मी कमेंट पण कोणाच्या बघितले नाहीत, व्हिडिओला किती आल्या काय हे पण बघितलं नाही. 2-4 दिवस दवाखाना चालला होता त्याचा. पिल्लू होता आजारी, आता आहे त्याला बरं, त्याच्यामुळे म्हणलं काढावा व्हिडिओ. खेळतोय आज चांगला, आज काय नाही एवढा ताप आला है ना रे पिल्लू. आज औषध वगैरे टायमिंगला पाजलेत, दररोजच पाजत होती पण काही फरकच नव्हता. 5-6 दिवस झाले. आणि मग वातावरण पण खराब आहे, व्हायरल इन्फेक्शन सगळीकडे झाले, सगळ्याच पोरांना होतंय, त्याला पण झालं पण जास्त झालं जरा, ताप कसलाच निवत नव्हता, त्याच्यामुळं व्हिडिओकडून कशा काय एवढं लक्षच नव्हतं आणि मग त्याच्यामुळं राहिले व्हिडिओ काढायचे. आणि मग माझा पिल्लू आता बरं वाटतंय म्हणलं काढावा व्हिडिओ. तर आले इकडं घरामागं, घरी पण खूप काला चालला पोरांचा. शांत बस म्हणलं तरी पण बसा नाही, नुसता कालवा कालवा करतोय तो. आता जायचंय घरी, पटकन आवरायचे, कारण परत पावसा पाण्याचं वातावरण आहे, संध्याकाळी लवकरच पाऊस येणार आहे. त्याच्यापेक्षा आपलं लवकर येरवाळे स्वयंपाक करून घ्यायचा पटकन आणि आवरून घ्यायचं पोरांचं ह्याचं, म्हणजे परत पाऊस आला तरी आपलं निवांत झालं. त्याच्यासाठी आता घरी जायचं, पटकन आवरायचं आणि संध्याकाळी मग निवांत बघू. विचार करते यूट्यूबवर लाईव्ह, आता आपल्या चॅनलवरती लाईव्ह यायचे, पण टाईम भेटेना झाला आहे आणि त्यातमध्ये पिल्लू माझा आजारी होता, त्याच्यामुळं काहीच टाईम भेटला नाही, त्याच्याकडं सारखं लक्ष होतं. आता बघू 1-2 दिवसात येईल एकदा दोनदा लाईव्हला, कारण टाईम भेटणं कठीण आहे जरा, खूप कामं आहेत मागं, मोबाईलची वेगळीच घरची वेगळीच, त्याच्यामुळं थोडंसं अवघड जातं यायचं लाईव्हला. तर करते प्रयत्न. तर आमच्या इकडल्या मका सगळ्या जोरात आल्या ते बरं का यंदा. हे बघा, इकडली आली तिकडली आली आणि आमच्या रानात ते पण आली. आता रानात तर मी गेलेच नाही, गेले की तुम्हाला आपली मका दाखवून कशा आली काय आली. आणि आपण ॲडव्हान्टाचं बी वापरतो तुम्हाला तर माहिती आहे, तर ते मका कशा आली आपण बघू उद्या जाऊन, जर पाऊस नाही आला तर. पावसाचं काही गॅरंटी नाही, पाऊस कधी पण बदा बदा येतो या, कधी पण आभाळ येतो, कधी पण पडतो, त्याचा काही नेमच नाही. असं झालं आहे पावसाचं वातावरणाचा कुठल्याच नेम नाही, कधी पण ऊन कधी पण गार कधी पण पाऊस, आहे का नाही? असं झालं, पहिल्यासारखं काय राहिलं नाही. 4 महिने उन्हाळा, 4 महिने पावसाळा आणि 4 महिने हिवाळा.
आता <laughs> 12 महिने पाऊस चालतोय. <laughs> 4 महिने तर राहिलाच नाही, सारखा पाऊसच चालू आहे. कधी बी गारण कधी बी ऊन, असं झालंय वातावरण. आणि त्यातमध्ये पहिली माणसं आजारी पडत नव्हती, काही नव्हती. आताची माणसं सारखी आजारी पडतात. माणसं पण हायब्रेड, खाणं हायब्रेड आणि हे वातावरण सगळा चेंज बदल, ह्याच्यामुळं खूप परिणाम होतोय माणसांच्या ह्याच्यावरती पण. असू द्या, जसं आता चाललंय तसं चालवावं लागेल. काय माहिती किती आपलं आयुष्य लिहिलं आहे काय माहिती, तेवढं तर आपलं व्यवस्थित हसून खेळून राहायचं. तुम्ही पण राहावा, आपल्या शेतकरी ताईला सपोर्ट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण प्रेस करून ठेवा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पडून जाईल. आणि आपले शॉर्ट व्हिडिओ तर चालूच असतात, फक्तच की लाँग व्हिडिओ मला बनवणं होत नाही आहे, तर एवढंच राहते, बाकी सगळं चालू आहे हळूहळू, है ना. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आपला, शेताकडचं वातावरण, परत इकडलं मका, आपलं इकडलं पण रान टाकलेलं आहे हे करून, काय म्हणतात त्याला, रोटर करून. तर इथं भाजीपाला नाही तर काहीतरी करायचं असेल, असू द्या, लावताना सांगन मी तुम्हाला. तर चला, इथं कशाने मका खाल्ली काय माहिती ह्यांची, काय कालर बिलर सुटलं होतं कुणास ठाऊक. इथं मका खाल्ली, असू द्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय बाय सर्वांना, शुभरात्री.